माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
श्रीकृष्ण शिक्षण प्रसारक मंडळ संचलित के.जी. हंचाटे विद्यालय solapur व रश्मी हंचाटे प्रशाला solapur शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षाच्या शाळेचा पहिला दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. प्रथम शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे गुलाब फूल देऊन स्वागत करण्यात आले. तसेच सर्व विद्यार्थ्यांना पुस्तकाचे देखील वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय rajkumar hanchate सर, तसेच प्राथमिकच्या मुख्याध्यापिका सौ शैलजा कटारे मॅडम, शाळेचे प्रमुख माननीय भालचंद्र हंचाटे सर, माध्यमिकचे मुख्याध्यापक माननीय हनुमंत साळुंके सर व तसेच शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालकवर्ग देखील उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.